नमस्ते, मी नितेश शिवाजी पवार धाराशिवमधून. कांतीलाल नलगे यांनी सांगितलेली त्रिसूत्रीची जी काही पद्धत आहे त्या पद्धतीनं आपण सुरुवातीला फर्मेंटेशन भिजू घालून पहिला टप्पा टाकून दिला होता, सडा टाकला होता पाण्याचा. आता दुसऱ्या वेळेस भिजू घालीत असताना पाठीमागच्या वेळेस आपण फर्मेंटेशन ते आपले भिजू घातलेलं सांडलं होतं फुगल्यामुळं. आता ह्या वेळेस आपण काय करायला लागलो, मोठा बॅलर घेतलेला आहे, मोठ्या बॅलरमध्ये भिजू घातलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीनं. याच्यामध्ये आपण 5 किलो गूळ, 5 किलो बेसन पीठ आणि 10 किलो गावरान गाईचं शेण अशा पद्धतीने घेऊन बुंदी किंवा जिलेबीसाठी जी काही पीठ वापरतात त्या पद्धतीनं ह्याचा काला करून आपण भिजू घालून ठेवलेला आहे. याच्यामध्ये अजून एक नवा प्रयोग केला आपण. आपल्याकडं नानांशी चर्चा झाली, त्यांनी म्हणलं होतं की पपई किंवा केळी जी काय उपलब्ध आहे, सहज उपलब्ध आहे ती टाका. तर आपल्याकडं पेरू होते, पेरू आता पावसामुळे बरेच पेरू खराब होते, तर मग पिकलेले पेरू आपण आणले होते, 8 ते 10 पेरू टाकले त्याच्यासोबत भिजू. आणि हा आज पहिला दिवस आहे, भिजू घालून ठेवलेला आहे. पहिलं ज्यावेळेस फर्मेंटेशन टाकलं होतं त्यावेळेस मी आपले विश्वनाथजी दहे साहेब जे आहेत आपल्या ग्रुपवरती त्यांच्याशी संपर्क केला. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की सध्या पावसाळा चालू आहे आणि जी काही एक एक महिन्यांच्या अंतरानं जी काही सडा टाकायचा तर तुम्ही सुरुवातीला 15-15 दिवसाच्या अंतरानं सडा टाका. समाधान वाटलं त्यांच्याशी चर्चा करून आणि बरीच महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी सांगितली. मग त्यांच्या म्हणण्यानुसार आपण 15व्या दिवशी दुसरा भिजू घातलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद. आणि अजून एक मुद्दा राहिला, गांडुळाचं प्रमाण थोड्या सूक्ष्म स्वरूपात छोटे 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 गांडूळ दिसायला चालू झालेले आहेत. टेकाळे साहेबांचं बी म्हणणं आलं, त्यांच्यासोबत बी चर्चा झाली की त्यांचं म्हणणं आलं आता दुसरं ज्यावेळेस आपण दुसरा सडा टाकणार आहोत त्यावेळेस मग गांडूळं मोठ्या प्रमाणात दिसतील. ठीक आहे, धन्यवाद.